नमस्कार मैत्रिणी, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींना, आज आपण असं पाहणार आहोत की गोट कशा पद्धतीने मारला गेला पाहिजे. मुख्यत्वे गोट मारण्यासाठी आपण कोणत्या पट्ट्या काढल्या पाहिजेत, सरळ पट्टीचा गोट मारला पाहिजे का तिरक्या पट्टीचा गोट मारला पाहिजे, बरोबर. त्यानंतर गोट मारल्यानंतर तो उलटा पडतो का, उलटा पडू नये यासाठी आपण कोणतं ट्रिक यूज केली पाहिजे. त्याचबरोबर गोट मारण्यासाठी जी पट्टी आहे ती कशा पद्धतीने आपण स्टिच करायची आहे, ज्या ब्लाऊजचा गळा आहे त्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने ती पट्टी लावायची आहे. तर सर्व तुम्हाला प्रश्नांची उत्तर आज ह्या म्हणजे किती काही म्हणजे मला हे सांगायचं आहे या गोष्टीतून की आपण की खूप वेळा ब्लाऊज शिवतो, परंतु नेहमी काय होतं, जो गळ्याचा गोलाकार भाग असतो तिथे सुद्धा गोट काय व्यवस्थित येत नाही, तो गोट उलटा पडतोच ब्लाऊज घातल्यानंतर. आणि इथे सुद्धा ह्या पाठीमागचा ह्या बाजू आहे ना, तिथे सुद्धा काय होतं, आपला गोट उलटा पडतो. तर उलटा गोट पडू नये, गोट मारताना कोणती काळजी घ्यायची, गोट कसा मारला गेला पाहिजे, गोट मारताना कुठं ओढून घेतलं पाहिजे, कुठं कोणत्या मार्जिनने आपण गोट मारला पाहिजे, सर्व गोष्टी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करून सांगणार. तर प्लीज मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा आणि जर आपण तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा. लाईक केल्याने काय होणार आहे, ज्या व्यक्तीला ह्या व्हिडिओची गरज आहे, ज्या व्यक्तींच्या ब्लाऊजमध्ये हा प्रॉब्लेम येतो, तुम्ही जर लाईक केला ना तर हा व्हिडिओ ना यूट्यूब काय करतं, इतरांना पाठवतो. त्याने काय होणार, ज्या महत्त्वाच्या म्हणजे ज्या मैत्रिणींना ह्या गोष्टीची गरज आहे, ज्या मैत्रिणींना गोट मारता येत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे लाईक केलं तर. तर प्लीज मैत्रिणींना तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर पूर्ण व्यवस्थित आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केला, सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल चॅनलला, परंतु तुम्ही जो लाईक करायला विसरू नका. तर चला मग आपण आजच्या छानशा आजच्या एकदम सुंदर अशा आपला गोट मारण्याच्या ह्या पद्धतीला आणि ह्या व्हिडिओला छानशा सुरुवात करूया आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. चला तर मग तर पहा मग मैत्रिणींनो, आता आपण काय करणार आहोत, गोट मारणार आहोत, बरोबर. मी आज तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने गोट कशा पद्धतीने मारायचा ते शिकवणार आहे. तेव्हा आपण गळ्याला गोट मारून घेणार आहे. मग सर्वप्रथम पट्टी कशा पद्धतीने घ्यायची तर तुम्ही पाहू शकता, मी सरळ पट्टी घेतलेली आहे आणि तिरक्या पट्ट्या वगैरे घ्यायची काहीही गरज नाही. आणि मी 2.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि तुम्ही पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला, हे पाहू शकता ही पट्टी घेऊन आणि ह्या पद्धतीने 2.5 इंचाची पट्टी घेतल्यानंतर मी काय केलं आहे, ती दुमडून मग ह्या पद्धतीने फोल्ड करून घेतली. आणि एक सलग म्हणजे आपण काय करतो, ज्यावेळेस गोट मारायला सुरुवात करतो गळ्यापासून, बरोबर, गळ्याच्या आतल्या बाजूने ती गोटपट्टी दुमडून घ्यायची आणि एकदम पाव इंचाच्या मार्जिनने आपण काय घ्यायची, टीप मारून घ्यायची. आपण 5 नंबरची टीप मारली तरी चालेल, परंतु जी शोल्डर आहे ना तिथं काय करायचं आहे आपल्याला, आपण आता गोट मारत मारत आलो, बरोबर. हे शोल्डर आहे, त्याच्या शोल्डरच्या त्या बाजूने 1.5 इंचाचा पॉईंट आखून घ्यायचा आहे. हे पाहू शकता 1.5 इंचाचा पॉईंट. त्यानंतर शोल्डरच्या ह्याही बाजूने 1.5 इंचाचा पॉईंट आखून घ्यायचा आहे. आणि हा 1.5-1.5 इंचाचा पॉईंट आखलेला ना, तिथून काय करायचं आहे आपल्याला, जे शोल्डर म्हणजे आपण जो गोट मारतोय ना तिथून खेचायची, जी गोटची पट्टी आहे ना ती खेचून घ्यायची. त्यांनी काय होणार आहे, आपलं जी गोटची पट्टी आहे ना त्यामुळे अशा खेचल्यामुळे आपला गोट पलटी होणार नाही. म्हणजे आणि पलटीच नाही तर जी गोट आपण शोल्डर आहे ना मुख्यत्वे तिथे जर असं खेचून पट्टीने आपण गोट मारला तर काय होतं, जो शोल्डर एकदम परफेक्ट जागच्या जागी राहतं, ते खाली उतरत नाही खांद्यावरून. त्यानंतर काय करायचं आहे, ज्या पद्धतीने पाव पाव इंचाने आपण काय करायचं, पूर्ण गळ्याला शोल्डरला टिप मारून घ्यायची, बरोबर की नाही. त्यानंतर पुन्हा हे दुसरं शोल्डर आलंय त्यालाही तीच टीप फॉलो करायची. या बाजूने 1.5 इंच आणि ह्या बाजूने 1.5 इंच. या पद्धतीने आपल्याला काय करायचे आहे, ही गळाची गोटपट्टी पायपिंग, काय शब्द आहे, गोटपट्टी आणि पायपिंग हे दोन्ही एकच असतात. ज्यावेळेस तिथं काय होतं, आपण काय करायचं आहे, जो गोटपट्टी आहे ना ती खेचून मग गोट म्हणजे टिप मारायची आहे, पट्टी खेचून, त्याने आपलं शोल्डर उतरणार नाही. पुन्हा एकदा सांगितलं, ही एक आपली खूप महत्त्वाची स्टेप आहे. आपलं शोल्डर जर उतरत असेल तर प्रत्येक वेळेस गळ्याला गळपट्टी लावून घ्यायची किंवा गोट मारायचं ह्या पद्धतीने. जास्तीची पट्टी आहे ती मी पाहू शकता तुम्ही, मी काय करते ती जास्तीची कटिंग करून घेते थोडीशी पाव इंचाच्या मार्जिननी. त्यानंतर जी गोटपट्टी आहे ती आतल्या बाजूने दुमडली आणि पुन्हा दापटीप मारून घेतली. मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे गोट मारण्याची. त्यानंतर काय करायचं, जे जास्तीचं कापड दिसलं ना आपल्याला गोटच्या बाहेर, जे आपण शिलाई मारली त्याच्या बाहेर जे धागे दोरे दिसतात की नाही, हे पाहू शकता. ह्या पद्धतीने आपण काय करायचे, सर्व गळ्याचे जे आपल्याला धागे दोरे दिसतात ना छोटे छोटे, ते आपण कटिंग करून घ्यायचे. याने काय होणार आहे, आपला जो गोट आहे त्याला छान फिनिशिंग येणार आहे, आतल्या बाजूने धागे दोरे दिसणार नाहीत. तर ह्या पद्धतीने आपली गळपट्टी लावून झाली, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, जे पाव इंचाच्या मार्जिनने आपण शिलाई दिली होती ना, तिथं ना एक छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे कट करून घ्यायचे. जे आपण पाव इंचाच्या मार्जिनची शिलाई घेतली त्याच्या आतल्या बाजूने जो कापड उरतं ना तिथं काय करायचं आहे, ह्या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे कात्रीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे. हे पाहू शकता, ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. त्यानंतर काय होणार आहे आपलं, हे तुम्हाला दाखवते मी अगोदर. हे व्यवस्थित आपण अर्ध्या अर्ध्या इंचाच्या मार्जिनने सुद्धा आपण हे गळपट्टीचे हे ना कट्स मारून घ्यायचे तिथं. त्यांनी ह्या पद्धतीने काय होणार आहे तर तुम्ही सांगते मी पुन्हा. आता गळा आपण जेव्हा आता काय करायचं आहे आपल्याला, हे मारून घेतल्यानंतर आपलं जी तुम्ही पाहू शकता ही गळपट्टी आहे ना ती आतल्या बाजूने फोल्ड होत आहे का नाही, याचा अर्थ आपली जी गळपट्टी आपण बसवली ना ती एकदम परफेक्ट बसवली ना. आतल्या बाजूने ह्या पद्धतीने दुमडून घ्यायची व्यवस्थित, आतल्या बाजूने त्याचं जो धागे दोरे आहे ते आतल्या बाजूने लोटून घ्यायचे आणि वरतून एक दाब शिलाई देऊन घ्यायची. आता जो गोट मारतोय की नाही आपण तो कशा पद्धतीने मारायचा तुम्ही पाहू शकता. मी कसं जी कापड आहे ते बाजूला सारून घेते हाताच्या साहाय्याने आणि जो गोटची आपली जी रेष तयार झाली ना तिच्या जी खाच आहे ना मधी शिलाईच्या मध्ये जी खाच आहे ना त्या खाचमध्ये एकदम परफेक्ट आपल्या जी शिलाई आता मारतोय ना आपण गोट मारतोय की नाही तो परफेक्ट त्या खाच्यामध्ये ती शिलाई यायला पाहिजे. त्याने काय होणार आहे आपला गोट पलटी होणार नाही आणि जो गोटची जी गोट कसा आपला पाईपसारखा एकदम सरळ तयार होणार. तुम्ही पाहू शकता हा जो गोट आहे तो कशा पद्धतीने आपला एकदम परफेक्ट आणि सरळ रेषेमध्ये आलेला आहे. तुम्हाला समजणारच आहे आता शेवटी कशा पद्धतीने हा गोट तयार झालेला आहे, बरोबर की नाही. तुम्ही पाहू आणि आपण गोट मारतो की नाही त्यावेळेस दोन्ही हाताचा उपयोग करायचा. एका हाताने आपलं गोट तयार करून घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने जे बाजूचं कापड आहे ना ते असं हाताने सारून घ्यायचं आणि मग तो गोटची जी पट्टी आहे ना मधल्या रेषेमध्ये परफेक्टरित्या ते काय करायचं आहे आपल्याला एकदम व्यवस्थित रेष मारून म्हणजे आपली टीप मारून घ्यायची. कापड सारून, कापड जर न सारता टीप मारली जाते गोळा होतं हे लक्षात ठेवायचे. त्यासाठी काय करायचं आपल्याला एकदम व्यवस्थित गळपट्टी किंवा आपला गोट आहे ते ह्या पद्धतीने आपल्या स्टेप फॉलो करायच्या, कट्स मारायचे, त्याच्यानंतर जी पट्टी आहे ती दुमडून त्याच्यानंतर आपलं स्टिच करायला सुरुवात करायचं. जे आपण काचपट्टी बटनपट्टी तिथं ती पट्टी आहे ती फोल्ड व्यवस्थितरित्या ती फोल्ड करायची. त्यानंतर जी खाच आहे आपण गोट मारताना जी खाच निर्माण होते की नाही त्या खाचामध्येच आपली टीप यायला पाहिजे. त्या एकदम त्याच्यामुळं ना आपली जी गोट आहे ना तो एकदम परफेक्ट तयार होतो, गोट उलटा पडत नाही, शोल्डर गळत नाही. शोल्डर गळण्याचं मुख्य कारण आपण गोट मारताना कशा पद्धतीने तिथं गोट मारला गेला पाहिजे हे पण लक्षात घेतलं पाहिजे. धागे दोरे दिसतात ते व्यवस्थित कटिंग करून घेतले पाहिजे, त्याने आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येत असते. तर तुम्ही पाहू शकता हा गळ्याचा आकार गोल किती झालेला आहे, किती छान. आणि तुम्हाला दिसतोय का गोट पलटी झालेला, एकदम परफेक्ट आपला हा गोट तयार झालेला आहे, बरोबर की नाही. मैत्रिणींनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल गोटपट्टी कशा पद्धतीने लावायची तर तुम्ही ह्या व्हिडिओला